जाणून घेऊया अन्नाचे घटक. कर्बोदके, कार्बोहायड्रेट्स. भात, चपाती, भाकरी यामध्ये कर्बोदके असतात. प्रथिने, यापासून ऊर्जा मिळते. कडधान्य, डाळी, दूध, मांस, मासे यात प्रथिने असतात. स्निग्ध पदार्थ, तेल, तूप, तेलबिया यामध्ये स्निग्ध पदार्थ असतात. क्षार व जीवनसत्वे, हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या यामध्ये क्षार व जीवनसत्वे असतात. अन्न पदार्थातून अन्नाचे घटक ओळखूया. बघा, आता या ठिकाणी काय पदार्थ ठेवलेले आहेत. आता तुम्ही मला पदार्थांची नावं आणि त्याच्यामध्ये अन्नाचे कोणते घटक असतात ते सांगायचे. चला सांगा बरं, कोणकोणते पदार्थ या गटामध्ये?
तीळ, बाजरी, वाटाणे, तूप, कुळीथ, बटाटा, टमाटर, मिरची, पालक, मटकी, शेंगदाणे.
ओके, आता मला हे सांगा, ह्याच्यापैकी कर्बोदके कशात कशात असतात? हां, कशात?
बाजरी.
बाजरीमध्ये कर्बोदके. बरं, तू सांग, तुपामध्ये काय आहे?
स्निग्ध पदार्थ.
काय आहे तुपामध्ये?
स्निग्ध पदार्थ.
स्निग्ध पदार्थ. तू सांग बरं, त्या कुळिथामध्ये काय आहे?
प्रथिने.
प्रथिने. मग अजून प्रथिने कशात आहे बघ बरं, कशामध्ये प्रथिने आहेत? मटकीमध्ये. Very good. अजून पलीकडे काय ते तुपाच्या शेजारी?
वाटाणे.
हां, वाटाण्यात काय असतं?
प्रथिने.
प्रथिने. बरं, आता तिळात काय असतं बरं?
स्निग्ध पदार्थ.
स्निग्ध पदार्थ. मग अजून स्निग्ध पदार्थ कशात आहे?
शेंगदाणे.
शेंगदाण्यात. अजून?
तूप.
व्हेरी गुड, छान माहिती सांगितली. हां Swara, which things are present in your group? Tell the names of the odd food stuffs.
Ladies finger, cabbage, spinach, tomato, potato, milk, masoor, peas, moong, groundnut, oil and rice.
These are the foodstuffs here. Now tell me which constituents are present in these things.
Rice contain carbohydrate, groundnuts and oil contain fats.
Okay. And what is contained in masoor, peas and moong? They contain proteins. Okay. Look here, Tanishka, tell which food constituents are present in your group.
Potato, spinach, cabbage, cabbage.
They contain
Contain vitamins.
Vitamins. Okay.
Bajra, rice contain carbohydrates.
Very.
Very good.
Ghee, groundnut and jowar contain the fats.
Very good. अशा प्रकारे आपण आज अन्नाचे जे घटक आहेत ते घटक कोणत्या पदार्थातून आपल्याला मिळतात ते बघितलं. आपल्या दररोजच्या जेवणामध्ये सुद्धा असे जे पदार्थ असतात, आपण जे दररोजचं जेवण घेतो त्या जेवणामधून हे सगळे पदार्थ आपल्या शरीराला मिळत असतात.